चला, आज आपण स्टेशनरी दुकानला भेट देऊयात. काय काय आहे तुमच्याकडे?
घड्याळ, टॅप, कार्ड, पुस्तके, पेन्सिल, गोष्टीची पुस्तके, पेन्सिल.
गोष्टीची पुस्तकं, सगळे भेटेल स्टेशनरी तुमच्याकडे? ठीक आहे.
मला गोष्टीची पुस्तकं पाहिजे.
त्यातले.
सशाने जांभळ खाल्ली. आम्ही कोण? आम्ही चोर पकडले. मिरची ताईची गाडी मजेत. मला ह्या गोष्टीची पुस्तकं पाहिजे. किती रुपयाला देशील?
35.
20, 30, 40. माझ्याकडे 40 रुपये आहेत. तुम्ही मला 5 रुपये सुट्टे देशील का?
हां. एक, दोन, तीन, चार, पाच.
मला माला दे.
किती पाहिजे?
दोन.
किती रुपये देशील तू? किती रुपयाला माळ आहे? माळ किती रुपयाला आहे?
15.
15 रुपयाला एक माळ. किती रुपये देशील मग?
तीन. तीन.
30 रुपये.
30.
10च्या किती नोटा देशील मग?
तीन.
हं. काय घेतेस आराध्या? पेन्सिल.
पैसे किती पाहिजे?
पाच.
त्यातले घे, त्यातले घे.
एक खडू किती रुपयाला?
तीन.
पाच, तीन.
हं.
तीन, चार, पाच. किती रुपये झाले?
15.
15. तीन तीन, तीन सहा, तीन तिक नऊ, तीन चौक 12, तीन पाच 15. घे 15. Thank you.
Welcome.
तुझ्याकडे घड्याळ आहे का?
हां.
किती रुपयाला आहे?
85.
10च्या किती नोटा देशील 85 म्हणल्यावर?
10, 20, 8.
आणि रुपये रुपयाचे?
पाच.
हं, दे.
एक, दोन, तीन, चार, पाच. ठीक आहे. Thank you.
Welcome.